मैत्रिणींनो, उद्या वटपौर्णिमा. आज अचानक सर्व वैवाहिक स्त्रियांच्या आतील सावित्री जागी झालेली आहे आणि सगळ्या येऊन पोचल्या आहेत मार्केटच्या ह्या गर्दीमध्ये उद्याच्या पूजेची तयारी करण्यासाठी. बरोबर याच भावनांचा पुरेपूर फायदा हे विक्रेता घेत आहेत. काल परवा दहा वीस रुपयाला मिळणाऱ्या गोष्टी आज चक्क पन्नास शंभर रुपयाला आणि जांभळं तर तीनशे रुपये किलो. एरवी रस्त्यात सडा पडलेला असतो पण कोण कुत्रं बघत नसतं, पण उद्या पूजन म्हटल्यावर जांभळाचा रेट अचानक खूप वाढलेला आहे. ज्या वडाचं आपण पूजन करतो त्याच्या फांद्या बिचाऱ्या अशा वाटेल तशा कापून या विक्रेत्यांनी विकायला ठेवलेल्या आहेत आणि एक फांदी दहा रुपयाला सर्रास विकत आहेत. याच फांद्यांचं मोल उद्या शून्य असेल आणि रस्त्यावर तुम्हाला कचऱ्यासारख्या बघायला मिळतील. ही सगळी तयारी करत असताना आपण कुठेतरी निसर्गाचं भान ठेवलं पाहिजे. प्रत्येक माणसाची ही जबाबदारी आहे. आणि आता एंट्री झाली आहे पोलिसांची, ज्यांना बघून हे विक्रेता पळायला लागलेले आहेत. मज्जाच मज्जा.
टेम्पो काढून गेलो, समोर.